संजय गांधी नॅशनल पार्कला मुंबईचं फुफ्फुस म्हटलं जातं. ह्याच संजय गांधी नॅशनल पार्कच्या नागला ब्लॉकमधल्या ट्रेलचा हा व्हिडिओ. nagla block हा संजय गांधी नॅशनल पार्कचा असा एक भाग आहे जो मूळ भागापासून वसईच्या खाडीमुळे विभागलेला आहे. वसईच्या खाडीमुळे इथल्या वन्यजीवांना नॅशनल पार्कच्या इतर भागांसारखं एका जागेवरून दुसरीकडे जास्त मूव्ह होता येत नाही. त्यामुळे ह्या कम्पॅरेटिव्हली छोट्या जागेमध्ये जास्त प्रमाणात बायोडायव्हर्सिटी पाहायला मिळते. सुरुवातीलाच आम्हाला एक छान सायटिंग झालं, तो म्हणजे हा मुंगीच्या फॉर्ममध्ये असणारा स्पायडरचं. ह्या स्पायडरने एका मोठ्या मुंगळ्याला हंट केला होता. मग हे कॅटरपिलर दिसलं. या कॅटरपिलरच्या डोक्याकडच्या भागावर डोळ्यांसारखे मार्क्स आहेत, ज्यांच्यामुळे प्रिडेटर्सला हा एखादा साप किंवा तत्सम प्राणी वाटून ते ह्याच्यापासून दूर राहतात. इथे आम्हाला स्पिटिंग स्पायडरसुद्धा दिसला. ह्याने बनवलेलं घरटं एखाद्या स्पिटसारखं असतं, म्हणून ह्याचं नाव स्पिटिंग स्पायडर. ह्या सुंदर लाल किड्याचं नाव रेड कॉटन बग. इथे दिसलेला आणखीन एक सुंदर बग म्हणजे हा लीफ फुटेड बग. याला ह्या पानांपासून वेगळं स्पॉट करणं हे खूप मोठं स्किल आहे. मग दिसला हा एक स्पायडर. अगदी मुंगीसारखा वाटत असला तर ह्या ॲक्च्युली एक अँट मिमिकिंग स्पायडर आहे. जंगलात फिरताना आपल्याला बऱ्याचदा दिसतं ते हे आपल्या नखांपेक्षाही अगदी छोटं कॉमेलिना फ्लॉवर. पूर्ण हिरव्या बॅकग्राऊंडवर ही निळी फुलं खूप सुंदर दिसतात. जोरात पाऊस सुरू झाल्यावर आम्ही एका झाडाच्या आडोशाला गेलो. त्या झाडावर आम्हाला हे पिनहेडेड मशरूम बघायला मिळाले. आणखीन एक सुंदर सेटिंग झालं ते म्हणजे ह्या टायगर बीटलचं. ह्याला टायगर बीटल म्हणायचं कारण म्हणजे वाघासारखा हा सुद्धा पळत असताना शिकार करू शकतो. बटरफ्लाईजमध्ये आम्हाला इथे बॅरोनेट बटरफ्लायसुद्धा बघायला मिळालं. तसंच इथे अँगल्ड पिरियड, ग्रास डीमन आणि आजचं आमचं सगळ्यात रेअर सायटिंग म्हणजे रस्टिक बटरफ्लायसुद्धा पाहायला मिळालं. फुलपाखरं आणि मॉथ्समध्ये जेव्हा त्यांच्या पंखांवरती ऊन पडतं तेव्हा त्या उष्णतेमुळे त्यांचे फ्लाईट मसल्स ॲक्टिव्ह होतात आणि नंतर ते दिवसभर उडायला सक्रिय राहतात. पण पावसाच्या दिवसांमध्ये बराच वेळ सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे त्यांना तो ऑप्शन राहत नाही. अशा वेळेस ते स्वतःच पंख फडफडवून त्यांचे फ्लाईट मसल्स वॉर्म करण्याचा प्रयत्न करतात. ह्या मॉथला आम्ही हेच करताना बघितलं. आजचं इथलं आणखीन एक छान सायटिंग म्हणजे टेल जे बटरफ्लाईजचं mating pair. Tail jay butterfly normally अजिबात शांत नसतो. तो भारतातल्या काही सगळ्यात फास्ट उडणाऱ्या बटरफ्लाईजपैकी एक आहे. तो बटरफ्लाय असा शांत पाहणं हा सुद्धा एक सुंदर एक्सपिरियन्स होता. इथे आम्हाला हे सुंदर शटलकॉक मशरूमसुद्धा बघायला मिळालं. पावसाळ्यात फॉलिएज म्हणजेच पानं आणि फांद्या ह्यांमुळे होणारी कॅनोपी थोडी थिक असते, त्यामुळे Birding काही चांगलं होत नाही. त्यातल्या त्यात आम्हाला हा ओडी केव्ह उडता उडता बघायला मिळाला आणि हा जंगल आउलेटसुद्धा बघायला मिळाला. इतर दिसलेले आणि ऐकायला मिळालेल्या पक्ष्यांची eBird लिस्ट मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. इथे हा सिग्नेचर स्पायडरसुद्धा बघायला मिळाला. या स्पेसिमेनच्या जाळ्यामध्ये सिग्नेचर इतकी नीट दिसत नसली तरी सिग्नेचर स्पायडर्स हे त्यांच्या जाळ्यातल्या एका स्पेसिफिक जागेवर एक सिग्नेचरसारखं विविंग करण्यासाठी खूप फेमस आहेत. असं म्हटलं जातं की ऊन पडल्यावर त्याच्यातनं यू व्ही लाईट परावर्तित होतो आणि पक्ष्यांना यू व्ही लाईट दिसतो. त्यामुळे उडताना त्यांच्यामुळे या स्पायडरच्या वेबचं नुकसान होऊ नये म्हणून ही सिग्नेचर तो करतो. इथे आम्हाला रानहळदीची सुद्धा भरपूर झाडं बघायला मिळाली. इथल्या मोरिंदाच्या झाडाला सुद्धा फळं आली होती. लेडीबग्सचं मेटिंगसुद्धा आम्हाला इथे बघायला मिळालं. आपल्या भागातनं अक्षरशः नामशेष चाललेले अर्थवर्म म्हणजेच गांडूळसुद्धा इथे भरपूर बघायला मिळाले. जवळच आम्हाला ही इंडियन लँड स्नेलसुद्धा बघायला मिळाली. ट्रेलच्या शेवटी आम्ही पोचलो vasai creek. समोर उरलेलं national park दिसत होतं. इतक्या घनदाट जंगलातनं दोन तीन तास फिरल्यानंतर समोर अशी ओपन मोठी वॉटर बॉडी दिसणं, तिच्या मागे इतकं मोठं जंगल घनदाट दिसणं, त्या घनदाट जंगलावरती हे सुंदर ढग दिसणं, या सगळ्यांनीच या ट्रेलचा शेवट गोड केला. आता थोडं ऑर्गनायझर्सविषयी. ही ट्रेल संजय गांधी नॅशनल पार्कच्या निसर्ग वाचन केंद्राने ऑर्गनाईज केली होती. आमच्याबरोबर नॅचरलिस्ट आकाश माटगोट होते. त्यांचं थेसिस स्पायडर्समध्ये असल्यामुळे स्पायडर्सची आम्हाला खूप छान माहिती मिळाली. तसंच या व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती ही त्यांनी ह्या ट्रेल दरम्यान दिलेली आहे.
ॲक्च्युली मला ही स्क्रिप्ट लिहिताना जेवढी माहिती आठवली तेवढी ॲड केली आहे. त्यांनी ह्यापेक्षा खूप जास्त माहिती ह्या ट्रेल दरम्यान आम्हाला दिली होती. संजय गांधी नॅशनल पार्कच्या निसर्ग वाचन केंद्राचं फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पेज आहे, ज्याच्यावरती ते रेग्युलरली नवीन नवीन ट्रेल्स ऑर्गनाईज केलेल्या एनलिस्ट करत असतात आणि ह्या ट्रेल्स अगदी नॉमिनल रेट्समध्ये घेतल्या जातात. प्राण्या पक्षा किड्यांची आवड जरी नसेल तरी ह्या मुंबईतल्या फुफ्फुसांना पावसाळ्याच्या दिवसात हिरवंगार झालेलं बघण्यासाठी ह्या ट्रेल्सला एकदा तरी नक्की जॉईन करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.